तर जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची झेप बघायला मिळते. ऋषिकेश मानमोडे इस्रोच्या विद्यार्थी परिषदेसाठी त्याची निवड झाली आहे. ऋषिकेश मानमोडे हा मुरबा जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि पूरस्थिती विषयावर त्यांनी प्रबंध सादर केला. संभाजीनगरमधील पैठण तालुक्यातील मुरमा गाव त्यामुळे चमकलंय. तर ऋषिकेश मानमोडे या विद्यार्थ्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या खेडा गावातील मुरमा या गावातील जे विद्यार्थी आहे त्याचा नंबर जो आहे तो महाराष्ट्रातून पहिला आलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आणि पंजाबमध्ये पूर परिस्थिती जी आहे ती उद्भवली होती, त्यावरती या विद्यार्थ्यांनी जे आहे ते थेट दिल्लीमध्ये आपल्या बोली भाषेमध्ये संबोधन केलं आणि त्यामुळे जर पाहिलं गेलं त्या संस्थेकडून जे आहे ते आता या विद्यार्थ्याला इस्रोची संधी जी आहे ती मिळण्याची शक्यता आहे. तो विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. काय सांगशील, काय ती परिस्थिती होती, तुला कोणता विषय आला होता नेमकी?
मला पूर परिस्थिती हा विषय आला होता आपत्ती व्यवस्थापनामध्ये.
जेव्हा तुला हा विषय सांगण्यात आला तेव्हा तुझ्यासमोर काय चित्र आलं आणि काय प्रेझेंटेशन जे आहे ते तू समोर मांड.
म्हणजे तिथे असे प्रश्न आले की आपत्ती ही किती प्रकारची असते. आपत्ती दोन प्रकारची असते, एक नैसर्गिक आपत्ती असते आणि दुसरी मानवनिर्मित आपत्ती असते.
तुला कसं कोणी मार्गदर्शन केलं होतं आणि कशा पद्धतीतून तू या संस्थेपर्यंत पोहोचला, त्या ठिकाणी तू हे सगळे प्रोजेक्ट सबमिट केले?
मला बनसोडे मॅडम यांनी सांगितलं होतं आणि इथे तिथून वरून सहावीच्या मुलांसाठी एक परीक्षा आली होती, ते मग मॅडमने मला सोडवायला लावली. मग माझे प्रश्न शाळेमध्ये चेक केले आणि तिकडं वरती फोनवरती सबमिट केले.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, मात्र तो शेतकरी जे आहे तो पूर परिस्थिती निर्भवल्यावरती त्या शेतकऱ्यावरती मोठे संकट जे आहे ते कोसळत असते. यावरती मी विचार करेल असा प्रश्न जे आहे ते देखील या विद्यार्थ्यांनी जे आहे ते दिल्लीमध्ये मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता इस्रोला जाण्यासाठी या विद्यार्थ्याला संधी मिळते का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.